कल्पना करा, ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिन्ही देव एका स्त्रीसमोर बाळ बनले. ही प्रसिद्ध लोककथा दत्तात्रेयांच्या जन्माची आहे. अत्री ऋषी आणि त्यांची पत्नी अनुसया दोघेही महान तपस्वी. अनुसयेचे पतिव्रत्य इतके प्रचंड की त्रिलोकात त्याची चर्चा. एकदा नारद मुनींनी त्रिलोकी फिरत असताना देवलोकांमध्ये अनुसयेच्या पतिव्रत्याची खूप स्तुती केली. ती स्तुती ऐकून देवी सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती यांना मत्सर वाटू लागला. आमच्यापेक्षा कोणी श्रेष्ठ? त्यांनी आपल्या पतींना भाग पाडलं की जाऊन अनुसयेची परीक्षा घ्या. ब्रह्मा, विष्णू आणि शिव साधू वेशात अत्री आश्रमात आले. साधूंनी अनुसयाला म्हटलं, आम्हाला भूक लागली आहे, पण एक अट, तुम्ही निर्वस्त्र होऊन आम्हाला अन्नदान करा. यांची अपेक्षा मान्य करावी तर आपल्या पातिव्रत्य धर्माला बाधक होईल आणि जर ती अमान्य करावी तर भुकेले अतिथी घरातून निघून जातील. करावे तरी काय? तेव्हा तिने कमंडलूतील गंगोदक घेतले आणि त्या तिन्ही अतिथींवर सिंचन केले आणि अद्भुत, त्या क्षणी त्रिमूर्ती लहान बाळ.